हा घोडा आहे, आता याचा खेळण्याचा टाईम संपलेला आहे. याची चिल्लर मंडळीने तोडताड करून मोकळा केलेला आहे घोडा. चला असो. तर आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये असे काही वळणं येतात की तिथं माझू माणूस कन्फ्यूज होतो. तर आज आपल्याही आयुष्यात असं काहीतरी वळण आहे की तिथं आपण कन्फ्यूज आहोत. आणि सांगायचं म्हणजे आपल्याला एक रिक्षा खरेदी करायचं आहे, बरोबर आहे. आणि खरेदी म्हटल्यापेक्षा रिक्षा घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण आतापर्यंत तर डिझेल रिक्षा चालवत होतो किंवा चालवतो, पण आता शासनाने जे काही बदल होऊन राहिले वातावरणामध्ये म्हणा किंवा पेट्रोल डिझेल कंपन्यामध्ये म्हणा किंवा पेट्रोल डिझेलमध्ये, तर ते बजे ते सर्व काही बदल पाहता आपण सी एन जी घ्यायचं ठरवत होतो की सी एन जी प्रोडक्ट आपण घेणार. पण आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सी एन जी नाही आहे. आणि मग सी एन जी घेणार तर मग आपण भरणार कसं, तो एक मोठा प्रश्न आहे ना. म्हणून आपण ठरवलं की आपण एल पी जी घेऊ. चला ठीक आहे, एल पी जी घ्यायचं आपलं डन झालं. मग त्यातही एक प्रश्न उद्भवला की आता मग आपण कोणत्या कंपनीचा प्रोडक्ट घेणार. काय आपल्याकडं पॅजिओ ऑप्शन आहे, पॅजिओ पॅजिओ मेट्रो सिटी म्हणजे ॲपे कंपनीचा पॅजिओ मेट्रो सिटी. तुम्ही फोटोमध्ये पाहत असाल, हा पॅजिओ मेट्रो सिटी खूप छान आहे. पॅजिओ म्हणजे मला असं वाटतं भारतातली टॉपची नंबर वन कंपनी आहे पॅजिओ three wheeler सेगमेंटमध्ये. आणि म्हणजे त्याचे जेवढे काही प्रॉडक्ट आहे एकदम शक्तिशाली पॉवरफुल आहे. आणि हाही मेट्रोसुद्धा तसाच शक्तिशाली पॉवरफुल आहे, ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न असा की आपल्यापुढं दुसरा ऑप्शन आहे की बजाज. बजाज म्हटल्यावर घराघरातला विश्वास, बजाज म्हटल्यावर अगदी आपल्या हक्काचा असणारा प्रोडक्ट म्हणजेच Bajaj. Bajaj three wheeler Maxima, three wheeler सेगमेंटमध्ये भारतातील टॉपमध्ये दुसऱ्या नंबरवर असलेली ही बजाज. तर बजाज मॅक्झिमा हा सुद्धा एक आपल्याकडे ऑप्शन आहे. आणि एल पी जीमध्ये या दोन्ही प्रोडक्ट एल पी जीमध्ये उपलब्ध आहे. तर कन्फ्युजन अशी आहे की आपण कोणता कोणता घ्यावा, म्हणजे कोण पॅजिओकडे जावं किंवा बजाज मॅक्झिमाकडे जावं, तर यामध्ये कन्फ्युजन आहे. तर तुम्ही जर यामध्ये आपल्याला कन्फ्युजन दूर कर दूर करण्यासाठी जर काही मदत करू शकत असाल तर चांगलं होईल. कमेंट करा. तुम्ही जर या या दोन्हीपैकी कुठला कोणता एक जर प्रोडक्ट वापरत असाल आणि तुम्हाला जर तुमचे अनुभव जर शेअर करता येईल तर नक्की कमेंट करा आणि सांगा की नेम नेमकं आपण पेजोसोबत जायला पाहिजेत का मग मॅक्झिमा बजाजसोबत. थोडं कन्फ्युजन आहे आपल्याला.
<laughs> कन्फ्युजन दूर करण्यासाठी मदत करा. आणि हो, तुम्ही जर यापैकी कोणता एक प्रोडक्ट जर वापरत असाल तर कमेंट करून ते सांगा, तुमचा अनुभवसुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्या अनुभवाच्या जोरावरती आपणसुद्धा आपली किस्मत आजमावू. तर मित्रांनो, नक्की तुमचे जो काही अनुभव आहे तो नक्की शेअर करा. आणि आज अशा वातावरणामध्ये व्हिडिओ शूट करतो, इथं आपण स्टुडिओमध्ये नाही आहोत किंवा निसर्गरम्य वातावरणात नाही आहोत, ढगाळ वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्याला नक्कीच मदत करा. तुमच्या माध्यमातून नक्कीच मला योग्य पर्याय निवडायला मदत होईल आशा बाळगतो आणि हा व्हिडिओ इथंच संपवतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नवीन अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.